मित्रांनो, मी काजीत चाललोय. बघा आहे मागणं येता आहे सावकाश आहे सावकाश ना आहे, माका सांगता तू सावकाश चल म्हणून. बघा कसं वातावरण एकदम मस्त. या वाटेन चला किती बरा वाटतं माहिती आहे. ही आमची टेंबार जाऊची वाट, आम्ही चलत चाललाव. आहे पुढे, मी मागना. बघा सड्यावरनं आंबे घेऊन येत आहेत. एवढं वजं घेऊन यायचं खायचं काम नाही बघा. मित्रांनो, ही माझी आहे चारा बोरा. चारा बोरा कशाक म्हणतात माहिती आहे? आहे दाखव गे, हात हातात दाखव, हातात दाखव चारा बोरा. ज्या आपण चारोळी बोलतो बघा, हे अशी जमा करूचो लागतं ओरिजिनल. आपण मुंबई किती महाग घेता, हय असं जमा करूचो लागतं, गर देता काजी. हे बघा, हे बघा काजी काजी बोंडा खाली पाडलेलो. हे आता सगळं असं काजी काढून घेणार आणि ही बोंडा टाकून देणार. हे बघा भरपूर काजी भरपूर काजी खाली पाडलेले आहेत. तर आता निवडून काजी घेणार. करवंद बघा कच्ची करवंदा बघा एकदम हिरवीगार, अजून पिकॉक नाही आहेत. सड्याक पिकले आहेत पण हय टेंबार आमच्या अजून पिकॉक नाही आहेत.
करवंद बघा.
हे बघा मस्त, पण खाऊक लय बरी मस्त लागतात. मित्रांनो, मी सड्याक गेले नाही, सड्याक गेलं असतं इथं पिकी करवंदा पण तुमका दाखवलं असतं. जाऊन मी आता टेंबार, आम्ही हेंका टेंब म्हणता, टेंबार इलाव आणि खंय चार थोडश्यो काजी शेवटच्यो रवलेल्यो असतात ते बघू किल्ला. आंबे दाखवूक तुमका आंबे रवलेले नाही, कारण आंबे सुरुवातीकच होतत ते काढून झाले. काजी आपलं थोडंसं रवलं, काजी आहे थोडे थोडे निवडता हात त्यो. आहे बॉन्ड दाखव गे, दाखव बॉन्ड. बघा कसली बोंडात बघा, बघा एक नंबर.
खाऊक एवढी गोड लागतच. पडलेली आम्ही खात नाही, पण वर असला तर काढून खाता. तर हे वर्या खा. हो का, पण कच्चा अजून
तुमचा चुकला.
पिकलेला बॉन्ड आहे बघा. खाऊक एवढा गोड लागतं ना.
कसा काढशी?
काढूया, दगड मारून काढूया, काठी नाही आणलाव ना.
हम्म.
बॉन्ड काढलं हे बघा, हे खाऊक देता या बघा. एक नंबर आहे. आहे तू घेणार?
नको.
नको म्हणता आहे. एवढा मधुर लागतं ना, खाऊकच मजा येता. हे बघा, एवढ्यो काजी जमा केलो. आता घरात चाललो परत त्याच वाटेन. आम आमचा बायो, आम्ही हांका बायो म्हणता.
मोबाईल
हय थंय फोडलेली लाकडां हत ती घराक गोळा करून घेऊन जाता.
असा पण हा मोबाईल मध्ये असा पण असता.
हे बघा, एवढ्यो काजी आता जमा केल्यो.
मग हो
माका बघले नाही तुका म्हणून विचारलंय.
हो
मग त्याच्या.
हो आत्माराम नाना. हे बघा, आत्माराम नाना आमचे लाकडा फोडतात. लाकडा फोडणं चालू हा. काय चाललं रे? काय जातं बाय? लाकडा फोडणं चालू आहे. हे बघा, अशी लाकडा फोडूची लागतात. तेव्हा आता वाडीत इलय मी वरट्यांबावर ना.
गोटवा घरा हे बघा ही गड्ड्या. हे केवढी पोरगी आहे बघा आणि का कसा टपातून घेऊन जाते बघा.
काका, काकीला सांगा ना. ओ काका, काकीला सांगा.
हा बाबू काय सांगू?
बाबा ते मला
ए बडबडू नको बाय, ओ बाय बायला. मग काकी ओरडते कशाला?
काय केलं नाही तरी पण ओरडते.
तरी पण ओरडते. ही छोटी कंप्लेंट करते की काकी ओरडते म्हणून.
आता आता नाही ओरडली काका म्हणतात ते हे.
हा ओरडतं काय तू माझ्या बायला?
काका
हो गे बाय माझ्या.
काका
माझ्या बायला ओरडायचं नाही सांगून ठेवतोय. नाही
ते नंतर सांगते मी तुला.
हे आहे पाणी दे.
नको म्हणे.
निलेश यादव. हे बघा सगळे उघडे बाबा, हे बघा सगळे उघडे बाबा
या बरोबर या बरोबर नाही, मी बाहेर काढ. हा
सर्व आंघोळ करून बाहेर आलेत. हे बघा छोटू गोदार, हे बघा सर्व.
आव्या खेळायला
हा.
दादा.
हे आमचे कांतानाना नदीत दगडा मोठो, त्या दगडावर बसून मस्तपैकी अंग चोळतात, बसून आंघोळ करताय. नाना हाय मी म्हणतात. हे बघा मुलं एन्जॉय करतात, कशी धमाल करतात. ही लहान पोहत खूप एन्जॉय करतात.
खाली जाते मी, खाली जाते.
हो ना,
हो घेतलं.
इकडे हा मारू दे. उलटी उडी मारली, पुढे उडी मारायची.
थांबा थांबा, उभं राहू.
हे आमचे अरुण नाना
ए चला सगळ्यांनी चला दगडीवर येवा.
एन्जॉय करत असतात. सगळे उघडे बाबा. हा एका एकाने लाईनीन मारा,
एक पळत जाऊन पळत जाऊन चला. मेले पाणी उठा. ऐसा उठा कोण
पाटावट मारा रे, उड्या वाटे पुढे जावा, नाही तर एक दुसऱ्याच्या मानेर मारशाल, नाही तर पुढे जा.
जाग्यासमोर पोपट बाहेर पड. एक एक दोन तीन. Bodyguard bodyguard.
आणि पाय मारत या पाण्याचा. ए कार्तिक उभा राहा ना, ए उभा राहा चिन्मय, लगेच लगेच. हा आता लाईनीत.
एकदम ना.
हा हा इकडे ज्या पोहत या. ए बाजूला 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 बाजूला, ए बाजूला चप्पल बाजूला बाजूला.
ए एक नंबर येते का चप्पल देणार. अहो येतोय
One two three,
ए पाणी उडे, ए पाणी.
one two three.
दात सांभाळा.
आंबे गोट्या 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 गोट्या.
बुडा.
चला जावा वर कोण.
नाही येतो खांद्यात चढून.
हा सीडी जाते. थांब रे बाबा.
ए वर दोघंच जण जावा. थांब थांब.
आता जाते कोण?
मी माझी एकटीच मग खांद्यावर पाहिजे.
जा मयूर. हा हे घे.
बर हे पण
ए दोघांच्या दोघांच्या खांद्यावर पाय ठेव, दोघांच्या दोघांच्या
इकडे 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 टाक, इकडे टाक.
थांब थांब.
अरे
हे सोय चढा पण दात बीत काढून घेते.
मी सीडी जाते ना. Three to one go.
नको तू दे. ए, चल विश्वास काय
तू दे तू दे.
हे लवकर मेल्या ना.
लवकर चल चल वरती
खाली बसा रे.
नाना कापू.
वरती हो.
मधून गेलो रे.
आता काय
ए थांब थांब करते आपण बसा थांब. बसा मयुरेश वर जाय.
हा, बस तुम्ही बसा, तुम्ही बसा.
बसा मयुरेश वर जा, सावकाश जा.
एक
हळूहळू जा ये.
मेल्या तोंड तिकडे कर.
सावकाश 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 जा.
तोंड इकडे बरोबर बोचो दाखवता मेलो.
आस्ते आस्ते
असं बी असं बी असं बी.
ए उडी घाल नको.
जा उभं राहा, उभं राहा.
सलामी सलामी दे.
सलामी दे, सलामी दे.
ए इकडे इकडे इकडे.
मारू दे.
बाबू थांब जरा, थांब, उभी राहा, अशी सलामी दे जा.
ए हिला घेते हा. वर हात जरा उडी नाही मारायची फटकन.
काही येऊन नाही
गप उभी राहा साईड साईड उभी राहा आणि हात वर कर, हात उभी कर. हा सलाम कर. केस केस सरळ कर.
प्रीतम उभा राहून उडी मार.
पडलंय मी. हय जरा हळू पोच. ए हय पोहा.
मधू तू पण इकडे.
थ्री
थांब. असे एक साईड सरळ वर.
टू
थांब, वर बघ, वर बघ, त्याच्यावर बघ.
थांब रे.
रंग पण
थांब, तू बोल. एक दोन तीन तो बोलेल.
One two three.
देव देवा पुढे म्हणावा, थंयच राहू नका.
पोत्या पोत्या पोत्या.
अरे हय डुबला मयूर.
आणि बघा किती दाखवतात. हे आमका दाखवतात की पाणी किती हा.